जे काम आम्ही 2-2.5 वर्ष कोरोनाच्या संकट काळात केलेलं होतं ते सगळ्यांना Maharashtra पुढे त्या संकटावर मात करण्याचं काम आम्ही केलं आणि एक उत्तम सरकार म्हणून 2.5 वर्ष लोकांनी आम्हाला बघितलं आहे. त्यामुळे लोकांचा विश्वासही आमच्यावर प्रचंड मोठा आहे. आणि अशा स्थितीमध्ये Maha Vikas Aghadi म्हणून आम्हाला तिघांनाही एकत्र या निवडणुकीला सामोरं जायचं.
अगदी.
तर यांची विकृत मानसिकता हे आता देशाने बघितली आहे. म्हणून याला उत्तर जातनिहाय जनगणना करणं, या देशातील उपेक्षित बहुजन, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक हा जो मोठा वाटेकरी आहे, जो या सगळ्यापासून वंचित आहे, त्याला मुख्य प्रवाहात आणणं.
नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत राज्याचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar आहेत. राज्यातले अनेक मुद्दे आहेत ज्वलंत असे, आणि दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बैठक सुद्धा झाली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी या जागा वाटपाच्या संदर्भात अनेक कुरबुरी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा दिसत आहेत. आपण त्यावर त्यांच्याशी बातचीत करूया. जागा वाटपासंदर्भामध्ये तुमची बैठक झाली आणि समन्वय समितीतले जे सदस्य होते तिन्ही पक्षांचे ते भेटले.
नमस्कार.
साधारणतः काय सूत्र राहणार आहे?
नाही, आज चर्चा तीनही पक्षाचे प्रमुखांची झाली, समन्वय समितीची झाली आणि एक धोरणात्मक आम्ही चर्चा केली. आज पहिलीच बैठक होती, पुढे बैठक आता इथून सुरुवात होत आहे. आणि धोरणात्मक चर्चामध्ये विशेष करून आम्हाला एक समान कार्यक्रम, किमान आधारित कार्यक्रम असला पाहिजे तो की तिने, कारण मागच्या वेळेस आम्ही सत्तेत आलो त्यावेळेस आपण पाहिलं सगळ्यांनी की निवडणुकीच्या नंतर आम्ही एकत्र आलेलो होतो. आता आम्ही निवडणुकीच्या पूर्वी एकत्र येत आहोत सत्तेमध्ये, म्हणजे आघाडी होती आहे. आणि मागच्या वेळेचे सरकार सत्तेमधून आम्ही सरकार जे स्थापन केलं ते वेगळे वेगळे आम्ही लढलेलो होतो. अशा वेळेस एक कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आम्ही चर्चा केली, धोरणात्मक विषयावर चर्चा केली आणि तीनही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची एक षण्मुखानंद सभागृहामध्ये 16 तारखेला सभेचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यातील प्रमुख तीनही पक्षाचे प्रमुख नेते त्या बैठकीला उपस्थित राहावे आणि एक उत्तम समन्वय, कारण Maha Vikas Aghadi म्हणून जे काम आम्ही 2-2.5 वर्ष कोरोनाच्या संकट काळात केलेलं होतं ते सगळ्यांना Maharashtra पुढे त्या संकटावर मात करण्याचं काम आम्ही केलं आणि एक उत्तम सरकार म्हणून 2.5 वर्ष लोकांनी आम्हाला बघितलं आहे. त्यामुळे लोकांचा विश्वासही आमच्यावर प्रचंड मोठा आहे. आणि अशा स्थितीमध्ये Maha Vikas Aghadi म्हणून आम्हाला तिघांनाही एकत्र या निवडणुकीला सामोरं जायचं आणि तोच उद्दिष्ट नजरेपुढे ठेवून एक पहिल्यांदा
अगदी.
धोरणात्मक चर्चा, जाहीरनाम्यावर चर्चा आणि जाहीरनाम्यामध्ये पृथ्वीराज बाबा चव्हाण आमचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ते सर्व जाहीरनाम्याचा ड्राफ्ट तयार करतात, ते काम जोरानं सुरू आहे. आणि याबरोबरच 16 तारखेच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी बसून जिल्हा स्तरापासून सगळ्या नेत्यांना एकत्र आणायचं आणि पुढची बैठक लवकरात लवकर घ्यायची, यावर सुद्धा एक सकारात्मक चर्चा आज सुरू झाली. आणि इतकी सकारात्मक उत्तम चर्चा झाली की तिघांनीही मिळून महाविकास आघाडीचं सरकार आणत असताना लोकांच्या मनामध्ये या सरकार संदर्भात असलेली प्रचंड चीड, भ्रष्टाचाराने लिप्त खोकेबाज सरकार, धोकेबाज सरकार आणि Maharashtra ला गुजरातमध्ये गुजरातला गहाण ठेवल्यासारखी परिस्थिती Maharashtra च्या मध्ये, उद्योग पळवले गेले, संस्था पळवल्या गेल्यात, रोजगार पळवला गेला आणि या सगळ्या स्थितीमध्ये जनतेच्या अपेक्षा, त्या प्रचंड मोठ्या अपेक्षा आता महाविकास आघाडीकडून आहेत. म्हणून आजची बैठक ही अत्यंत सकारात्मक बैठक झाली.
पण कोण कोण मोठा भाऊ असेल? कारण ज्या जागा आहेत, असं म्हटलं जात होतं की काँग्रेसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खूप चांगल्या जागा जिंकून आणता आल्या, तर तो मोठा भाऊ आहे आणि त्यांचा क्लेम, हा दावा हा जास्त जागांवर आहे. बातमी अशी होती की दिल्लीतल्या काँग्रेस श्रेष्ठींनी सांगितले की 115 तरी जागा आपल्याला हव्या आहेत महाविकास आघाडीमध्ये.
नाही, असे आजच्या धोरणात्मक चर्चेमध्ये तोच मुद्दा प्रामुख्यानं आम्ही चर्चेला आणला. त्यामध्ये मेरिटवर आपण गेलेलं पाहिजे, संख्येवर जाण्यापेक्षा. संख्या आत्ताची महत्त्वाची नाही, सत्ता लोकांनी आपल्याला देण्याचा निर्धार केलेला आहे. अशा वेळेस संख्येवर न लढता मेरिटवर आपण लढूया, ही चर्चा आज महत्त्वाची होती.
पण मेरिट लक्षात घेतलं तर संख्या कमी होते.
नाही, मेरिटवर संख्या कमी होऊ दे, जास्त होऊ दे, मोठा भाऊ किंवा छोटा भाऊ या याच्यात अडकण्यापेक्षा या महाभ्रष्टाचारी महापापी युतीच्या महायुतीला सत्तेतून हाकलणं आणि Maharashtra चा स्वाभिमान पुन्हा परत मिळवणं.
पण मग काँग्रेसला
कारण मागच्या वेळेस आपण पाहिलंय भाजपचा स्लोगन होता, कुठे नेऊन ठेवलाय Maharashtra माझा. आता कुठे नेऊन ठेवलाय Maharashtra ला, कुठे नेऊन ठेवलाय माझ्या प्रिय Maharashtra ला, गहाण ठेवलाय गुजरातला.
जर जागा कमी मिळाल्या काँग्रेसला तर चालणार आहे?
नाही, जागा कमी मिळणं अधिक मिळणं हे आता आम्ही तिघेही मिळून एकत्र बसूनच निर्णय करणार आहोत. आणि त्यामध्ये पहिली चर्चा आजची मेरिटवर आपण जायला पाहिजे, हा एक साधारणतः चर्चेचा रोग होता.
पण आता तुम्ही लक्षात घ्या की साधारणतः 18 ते 19 मतदारसंघ असा आहे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि दुसऱ्या क्रमांकावर आहेत भाजपचे, तिथे सुद्धा एक साधारणतः टसल आपल्याला पाहायला मिळाली आहे. महायुतीमध्ये जरा जास्त कुरबुरी या लोकसभेच्या निवडणुकीत होत्या, तुलनेनं महाविकास आघाडीमध्ये आपल्याला तसे वाद फारसे दिसले नाही किंवा ते मिटवले गेले. आता शरद पवार साहेब म्हणतात की एकोप्याने राहा, एकत्र राहिला तर तुम्हाला यश मिळेल, अदरवाईज तुम्हाला काही फार यश मिळण्याची शक्यता विधानसभेमध्ये नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण तरी हीच परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये पण निर्माण होईल, जिथे तुम्हाला क्लेम करायचं आहे तुमचा विद्यमान आमदार आहे तिथे सेकंड नंबरवरती कदाचित शिवसेनेचा आमदार असेल.
नाही, शरद पवार साहेब महाविकास आघाडीचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, अनुभव प्रचंड आहे आणि त्यांचा निर्धार पण आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार Maharashtra तून घालवायचं. त्याला त्यांची मेहनत सगळ्या Maharashtra मध्ये बघतो आपण. आणि पवार साहेबांसारख्या एका ज्येष्ठ आणि प्रचंड अनुभव नेत्यांच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे Maharashtra त, आणि हे महाभ्रष्टाचारी महायुतीचं सरकार गेलं पाहिजे याच इराद्यानं आम्ही झपाटलो आहोत.
पण बघा, आता लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आपण पाहिलं की काँग्रेसमध्ये सुद्धा अशोक चव्हाण भाजपमध्ये निघून गेले, म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये तितकासा चार्म आपल्याला दिसत नव्हता. पण लोकसभेच्या निवडणुकीत परत एकदा काँग्रेस आपल्या मूळ जागेवरती येऊ शकते हे साधारणतः दिसलं आणि कार्यकर्ता सक्रिय झाला. विधानसभेमध्ये कुठे असं जाणवतं निवडणुकीमध्ये की कुठे काडार कमी पडलेला आहे, कार्यकर्त्यांची संख्या कमी आहे? कारण असे अनेक अनुभव कुठल्या ना कुठल्या निवडणुकीमध्ये Maharashtra त आणि Maharashtra च्या बाहेर सुद्धा पाहायला मिळाले
आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेस हा एक विचारावर आधारित पक्ष, विचारधारेला चढून चालणार आहे. का काँग्रेस हा लीडर बेस नाही, कॅडर बेस आहे. लीडर बेस असणारा माणूस लीडर निघून गेला की पक्ष रिकामा होतो. नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण गेलेत पण खासदार निवडून आला, याचा अर्थ काय स्पष्ट आहे की Congress party cadre base party आहे आणि लीडर आहेत, लीडर तर असायलाच पाहिजे पक्षात, लीडर नसले तर सामना होतो.
आणि लीडर पण खूप झाले होते काँग्रेस पार्टीमध्ये, संख्या त्यांची जास्त झाली आणि कार्यकर्त्यांची कमी झाली होती.
त्यामुळे कोण गेलंय यामुळे काही फरक पडलेला नाही, उलट गेलेत जे सोडून ते फार पश्चातापाने गळीत मात्र झाले, गात्र झाले.
<laughs>
हे आपलं सगळं Maharashtra बघतोय आणि ठीक आहे, त्यांना कशा परिस्थितीत गेलेत आम्हाला त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. जनता कळते आणि ज्यांनी ज्यांनी Maharashtra तील पक्ष फोडायचं पाप करेल त्याला Maharashtra च्या मातीत गाडायचं हा निर्णय Maharashtra च्या जनतेने घेतला आहे. म्हणूनच तुम्हाला सांगतो, अशा प्रवृत्तीला Maharashtra ठेचल्याशिवाय राहणार नाही हे लोकसभेत दाखवलं आहे आणि विधानसभेमध्ये त्यापेक्षा अधिक ठेचून काढतील.
आता कोणी जाणार नाही ना भाजपात?
जायचा विषयच नाही, जाण्याचा प्रश्न कुठे आला भाजपात? भाजपच्या बैठकीमध्ये, सार्वजनिक चर्चेमध्ये, बैठकीमध्ये ते सांगतायत भाजपचे लोक, बघा आम्हाला भाजप नाही, आता आम्ही आता काँग्रेसमध्ये जाऊ.
अशी धमकी देत आहेत.
भाजपमधून काँग्रेसमध्ये येणाऱ्यांची संख्या आहे?
संख्या वाढते आहे आणि ते तो ओपन
मोठा नेता येणार आहे कोणी?
धमक्या भाजपचे नेते बैठकामध्ये देत आहेत.
कोणी मोठा नेता येण्याची शक्यता आहे का भाजपातून?
हे नाही, गरज मला वाटत नाही मोठ्या नेत्यांची, कारण दुसऱ्यांचं घर मोडून स्वतःचं घर सजवतो म्हटलं तर लोक म्हणतात की यांनी केलेलं पाप आहे, त्यामुळे आम्हाला आमचं घर आमच्याच मेहनतीनं सजवायचं आहे. दुसऱ्याच्या घरांचे कौलं काढून किंवा तिथले विटा काढून आम्हाला आमचं घर बांधायचं नाही आहे. त्यांना ते लखलाभ हो.
मुंबईमध्ये आपण पाहिलं की जास्तीत जास्त संख्येने शिवसेनेचे उमेदवार उभे राहतील, म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे. आणि इथे एका काळी आपण पाहिलं की काँग्रेसची सुद्धा मुंबईतली विधानसभेतली जी काही संख्या होती ती लक्षणीय होती आमदारांची. एक असा काळ होता ज्यावेळी अंधेरीतनं कोणी अशोकभाऊ जाधव यायचे, बलदेव खोसा यायचे, तो एक काळ होता मुंबईतला, आज ते नाही. पण ती अवस्था ती पुन्हा एकदा प्राप्त होऊ शकते, कारण काँग्रेसला बऱ्याच ठिकाणी तसंच हे होतं त्या काळात.
100% होऊ शकते. तुम्हाला 2009 मध्ये मुंबई शहरातून आमचे 16 आमदार होते. मुंबई शहरातून 34 पैकी 16, ही संख्या कमी नाही. आणि आजही ती स्थिती आहेच मुंबईत. ठीक आहे, लोकसभेमध्ये आम्ही तडजोड केली, त्यांना जागा दिल्या, हे झालं, परंतु मुंबई प्रदेश हा नेहमी काँग्रेसच्या बाजूने राहिलेला. विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आपण 4-4 खासदार मुंबईने, 5-5 खासदार मुंबईने दिलेले आणि ताकद देण्याचं काम केलेलं आहे. आज परिस्थिती मुंबईतली सुद्धा Maharashtra बरोबर बदललेली आहे. पण मी एवढंच म्हणेल की आम्ही एकत्र लढायचा निर्णय घेतला आहे. कोणी आम्ही कितीही मिठाचा खळा घालू दे, आम्ही वेगळे होणार नाही. हे एक सततधार वाहणारा प्रवाह आम्ही तयार केलेला आहे. तुम्ही कितीही काठी मारा, तो प्रवाह विभागला जाणार नाही.
पण तिथे तुम्ही काय म्हणा Wadettiwar साहेब, पण तिथे मुंबईमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस यांची टसल साधारणतः होईल. म्हणजे आपण म्हणू की तिथे खूप कसरत होईल दोघांचीही की जागा वाटप कशी करायची, कारण त्यांना मला वाटतं साधारणतः काही 7-8 जागा पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला. इथे मुंबईमध्ये काही तसे त्यांचं काही फार अस्तित्व विधानसभेमधले दिसलं नाही.
नाही, त्याला उत्तर एवढंच आहे की तुम्ही शेवट अधिकाधिक आमदार निवडून आणण्यासाठी पक्षाने प्रयत्न करण्यापेक्षा मेरिटवर जावं
अच्छा,
आणि पक्ष म्हणून विचार न करता तेथील परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, तेथील उमेदवारांची स्थिती, तेथील पक्षाची स्थिती, लोकांचा कल आणि हे सगळं पाहून निर्णय व्हावा. आपल्याला सगळ्यांना सांगताना Maharashtra तील लोकांना माहिती आहे की कधी कधी नेतृत्व नसतं तरी पण तो पक्ष निवडून येत असतो आणि लोक कारण ठरवतात, त्यावेळेस निर्धार करतात की नाही यांना काढायचं आहे, त्यावेळेस तो पर्याय कोण आहे हे बघत नाही.
Maharashtra मध्ये सुद्धा आज ती स्थिती आहे. Maharashtra मध्ये कोण नेतृत्व करावं यापेक्षा या लोकांना सत्तेच्या बाहेर हाकलावं या निर्धाराने लोक झपाटले. ते लोकसभेमध्ये दिसले, विधानसभेमध्ये सुद्धा तुम्हाला दिसणार. मग एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुंबई शहरामध्ये असेल, विदर्भात आहे, विदर्भामध्ये काँग्रेसला अधिक मजबूतीनं काँग्रेस उभी आहे. आपण पाहतोय पश्चिम Maharashtra मध्ये तीनही पक्षाची जवळजवळ समान परिस्थिती आहे. कोकणामध्ये एकूण आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा, मराठवाड्याचा विचार केला तर तिथे सुद्धा यावेळेस काँग्रेसला मिळालेलं जे पार्लमेंटमध्ये यश आहे, तर हे एकूणच जो काँग्रेसपासून गेलेला आमचा जो मतदार काही नाराज होता आणि त्याला फेक नेरेटिव्ह भाजपने तयार करून त्यांना फसवलं, या राज्यातील आदिवासींना, दलितांना, ओबीसींना बनवण्याचं काम केलं. आता त्यांना कळून चुकलं की हे जातीयवादी शक्ती ही केवळ बहुजनांसाठी काम करू शकत नाही, ही जातीयवादी शक्ती ओबीसी, आदिवासी, दलितांच्या उत्थानाचं काम करू शकत नाही, हे आता कळलं.
मला एक
त्यामुळे इतकी वाईट अवस्था भाजपाची होईल की 50-50 जागा मिळाले तर ते
पण ते असं म्हणतायत की हे जे नॅरेटिव्ह, ते असं म्हणतायत की नॅरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न केला आणि खोटे नॅरेटिव्ह सेट केलेले आहेत महाविकास आघाडीतर्फे आणि तो जनतेमध्ये तो सेट झालेला आहे. खोट्या नॅरेटिव्हला वेळीच उखडून ठेवण्याची रणनीती आपल्याला दिसलं. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांची जी काही पहिली सभा झाली, त्यांची बैठक झाली पुण्यामध्ये, त्यांनी हा अजेंडा ठरवलेला आहे. त्याला तुम्ही मात कसं देणार? आणि याला जोडून माझा शेवटचा प्रश्न असा आहे की Maharashtra चे विरोधी पक्ष नेते म्हणून आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून तुमचा काही स्वतःचा आपला एक काँग्रेस सोबतचा एक अजेंडा असेल की मी या 5 मुद्द्यावर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काम करणार आहे?
नाही. आता आमचा जाहीरनामा ज्यावेळेस प्रसिद्ध होईल त्यावेळेस आम्ही काय करणार Maharashtra मध्ये हे कळेलच. त्यापूर्वी आम्ही काहीतरी सांगायचं आणि तीनही पक्षांनी मिळून जो काही जाहीरनामा संयुक्त करायचा निर्णय घेतलेला आहे, जी पंचसूत्री आम्ही आणणार आहोत Maharashtra च्या जनतेला न्याय देण्यासाठी, शेतकरी असेल, युवा असेल, विद्यार्थी असेल, बेरोजगार असेल आणि कामगार असेल, यावर आमचा फोकस असणार आहे. महिलांच्या संरक्षणाची हमी हे पहिली प्रायोरिटी आमची असली पाहिजे. महिलांच्याकडे छत्रपती शिवरायांच्या Maharashtra मध्ये महिलेकडे बघताना त्याच्या डोळ्यामध्ये जी एक वासना आहे, त्या डोळ्यातली वासना संपवण्याचं काम पहिल्यांदा करावं लागेल. महिला सुरक्षित असेल तर खऱ्या अर्थानं योजनांची किती आवश्यकता आहे ते Maharashtra तील महिला उत्तर देईल. मुळात मी सांगितलं की या पंचसूत्रीवर कार्यक्रम करत असताना तो जाहीरनामा हा समस्त Maharashtra तील जनतेला एक मोठा आधार त्यामध्ये जनगणनेचा विषय सुद्धा असेल. जाहीर आम्हाला जनगणना राहुलजींच्या मताप्रमाणे, मला कळत नाही एखाद्या राष्ट्रीय नेत्याची जात विचारली जाते, यापेक्षा देशाचं अधपतन किंवा देशाची मानसिक गुलामगिरीकडे कशी वाटचाल सत्ताधारी करत आहेत आणि हे धाडस जे करतात की जात विचारण्याची, तर यांची विकृत मानसिकता हे आता देशाने बघितली आहे. म्हणून याला उत्तर जातनिहाय जनगणना करणं आणि या देशातील उपेक्षित बहुजन, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक हा जो मोठा वाटेकरी आहे, जो या सगळ्यापासून वंचित आहे, त्याला मुख्य प्रवाहात आणणं हे राहुलजींचं काम जे आहे ते काम Maharashtra मधून सुरुवात व्हावं. Maharashtra त्याला मैलाचा दगड ठरावा आणि त्याची अंमलबजावणी Maharashtra पासून सुरू व्हावी, हाच आमचा निर्धार खऱ्या अर्थानं आहे.
खूप धन्यवाद वडेट्टीवार साहेब, आपण मॅक्स Maharashtra ला वेळ दिला.
नमस्कार, Thank you.